श्री स्वामी समर्थ. एक वायकर भटजी स्वामींची कीर्ती ऐकून अक्कलकोटास आला आणि त्याने स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून त्याला परमसंतोष झाला. त्याने मनाशी ठरविले की काही दिवस अक्कलकोटात राहून स्वामींचा नित्य सहवास प्रत्यक्ष अनुभवायचा. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींचे दर्शन घ्यायचे. एके दिवशी दुपारी तो वायकर भटजी स्वामींच्या दर्शनाला आला आणि स्वामींच्या चरणांशी बसला. स्वामींनी त्याच्या मनातला भाव ओळखला आणि म्हणाले, तुला काही विचारायचे आहे का? तुझ्या मनात जे काही आहे ते खुशाल विचार. वायकर भटजीला आश्चर्याचा धक्काच बसला. स्वामींनी आपल्या मनातली खळबळ कशी काय ओळखली हे त्याचे त्यालाच कळेना. वायकर भटजी हात जोडले आणि तो स्वामींना सांगू लागला. वाईला एक ब्राह्मण मजकडे अनुष्ठानासाठी आला होता. समाप्ती झाल्यानंतर त्याने एकवीस ब्राह्मणांना भोजन घालायचे ठरविले. आपण श्री दत्तात्रेयाचे परमभक्त आहोत असे सांगितले. परंतु त्याच्याजवळ पुरेसे पैसे नव्हते. तो म्हणाला, माझी हुंडी एक दोन दिवसात वटेल, मला थोडे पैसे द्या. मी त्याला पैसे दिले. त्याने ब्राह्मण भोजन घातले आणि त्याच रात्री तो गायब झाला. माझे पैसे बुडाले. स्वामी, त्याने श्रीदत्तात्रेयाचे म्हणजे आपलेच नाव घेतले ना, मग माझे पैसे परत मिळायला नकोत का? स्वामींनी त्या वायकर भटजीकडे पाहिले आणि सांगितले, तो पळून गेलेला ब्राह्मण गर्दीत दर्शनाला उभा आहे. वायकर भटजी त्या ब्राह्मणाकडे गेला आणि त्याचा हात त्याने धरला. त्याला अद्वातद्वा बोलू लागला. हे सारे स्वामींच्या समोर चालले होते. ब्राह्मणाने आपली चूक स्वामींसमोर कबूल केली. भटजीचे पैसे परत केले. वायकर भटजीला आनंद झाला. तो महाराजांना म्हणाला, स्वामी, आपल्या कृपेने माझे पैसे परत मिळाले. मी आता काय करायचे ह्याची आज्ञा व्हावी. स्वामींच्या लक्षात आले की हा काही शुद्ध भक्तीने आपल्यापाशी आला नाही. केवळ त्याने श्री दत्तात्रेयांचे नाव घेतले म्हणून स्वामींनी तो चमत्कार केला होता. जणू ऋणातून मुक्तता केली. ते म्हणाले, आल्या वाटेने निघून जा. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक सांगायचे म्हणजे परमेश्वराकडे आपले एखादे काम व्हावे म्हणून साकडे घालू नये, कारण परमेश्वराला ते ठाऊकच असते. आपण फक्त परमेश्वराची पूजा करावी, त्याचे नित्य दर्शन घ्यावे. परमेश्वर ते काम स्वतःहून करतो ह्यावर अढळ श्रद्धा ठेवावी. कारण तुमची भक्ती हे मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून कधीच असू नये. त्याचा परिणाम चांगला होत नाही. परमेश्वर तुमचे काम करतो, परंतु तुम्ही मात्र परमेश्वराला अंतरता. एकदा का परमेश्वराने तुमचा हात सोडला की तुम्ही निराधार होता हे तुमच्या लक्षात यायला नको का?